Ganpati Bappa Morya! आज आमच्या घरी बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आहे. घरभर भक्ती, आनंद आणि मंगल वातावरण निर्माण झाले आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी घरात तयारी सुरू झाली. सजावट, फुलांची आरास आणि रंगीबेरंगी लाईट्सने घर उजळून निघालं. माझी मुलगी प्रेमाने सुंदर रांगोळी काढत आहे. तिच्या हातातून उमटणारे रंग म्हणजे आनंदाची उधळणच आहे. घरात मंडप सजवला जातो. फुलांचे तोरण, दिव्यांची रोषणाई आणि पारंपरिक सजावट यामुळे वातावरण अजूनच सुंदर दिसत आहे. आम्ही सर्वजण गणपती कारखान्याकडे निघालो. मनात उत्सुकता आणि भक्तिभाव. सर्वत्र फक्त Ganpati Bappa Morya या घोषणांचा गजर. सर्वांनी जयघोष करत बाप्पाला घेऊन आलो. फुलांचा वर्षाव झाला आणि वातावरण मंगलमय बनलं. विधिपूर्वक गणपती बाप्पाला मंडपात विराजमान केले. शुद्ध पाणी, फुलं, दूर्वा अर्पण करून स्थापना केली गेली. धूप, दीप दाखविले, हळद कुंकू वाहिले, मोदक आणि नैवेद्य अर्पण केला. घरातील प्रत्येकाने बाप्पाला नमन करून भक्तिभावाने सहभागी झाला.
त्या उन्हात गेला लय पाहिलं.
तुझ्या बाजूला राहता ना.
इकडं.
नाही, मी तुला व्हिडिओ देतो तुला परत.
ते दाखवा ना.
Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती
मोरया. चालू कर.
Ganpati Bappa.
मोरया.
चांगलं आहे. मजेदार आहे.
किती वाजले माहिती का? 12. राहू द्या आता, नका हात.
आणि नाही मी बरोबर टाकीन.
तुमच्यात खोड आहे हो, तुमच्यात.
ओ बाबा, बस झालं ना.
तुम्हाला जे कामं करायचे ना ते नाही करत तुम्ही. तुम्ही रिकामे कामं आधी करता.
अण्णा किती आहे हे करतो?
सगळी पब्लिक आम्ही जमाई.
काय वाजले? मी कधी आवरायचं?
हा, घ्या आवरून. आता ते हारबीर घालून.
अरे
का का नाही करत?
त्यांचे पण हात
का नाही करत?
ना.
सोमला
नाही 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 बाई.
मी तुम्हाला काय बोललो होतो? तुम्हीच हात लावलाय शेवटला.
अरे एवढा मोठा आणलाय.
मी दिलं होतं ना.
काय ग, सांगितलं का मग दीपक सरांना?
मला
नाहीये.
आई.
थोडी पुढे घ्या.
जोडीने घाला तो हार.
सोनं सोनं झालं.
मध्येच हा पुढं पुढं करतो बा.
ठेवू का?
हात काला पुढं करतो तू? त्या बाजूला उभा राह ना तू.
आहे सरांना सांगितलं ना मी फोन.
काय झालं?
हा बोला ना सर. हे काय तेच करते म्हणून तिला काय म्हटले, म्हटलं पाठवू एखादा.
पप्पा सारखं नको काय, पहिले सकाळी आवरून घ्या मग काय.
खरंच बोलतोय.
आता काढ.
जास्त जास्त.
देवाला देवाला ओवाळ ना, असं ओवाळ. हा.
बस.
त्यांना आजच सुट्टी द्यायची दोघींना माहिती आहे तिचा पगार
काय फंड मध्ये इन्व्हेस्ट केले, फंड फंड.
म्हणजे दीपक सरांना सांगू.
सर्वांनी मिळून बाप्पाची आरती केली. आरतीचे सूर, घंटानाद आणि जयघोषाने संपूर्ण घर भारून गेले.
कवर आहे बसायला.
7, 8, 7, 7.
मनातील सर्व दुःख दूर करून आनंदाने भरलेलं वातावरण निर्माण झालं.
डॉलर घरी असते ना 10,000 म्हणजे 8,000 8,000.
ए, आरती म्हणून घ्या आणि मध्ये मग त्याचं.
सर, 5 मिनिटची रोटी पण आपल्या इकडे तर 500 रुपये घेतात.
मग तिकडे जाऊन घेणार होतो आपण.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पटांगण
डोळ्यान पाहिन
सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती मोरया.
Morya,
असा झाला आमच्या घरातील गणपती बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस. या दिवशीचा आनंद अविस्मरणीय आहे. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.